मन मुरडोनी डोळा लेईले, काळेपण मिरवले रूप त्याचे. बरवे रूप काळे अमोलिक, म्हणून या सांगतसे शुद्ध भावे. रखुमा देवी वरू अगाध काळे, म्हणून या सर्वत्र अर्पियले. विठोबाचं वर्णन, त्याच्या सावळ्या काळ्या रूपाचं वर्णन संत ज्ञानेश्वर माऊलींनी एवढ्या सुंदर आणि शुद्ध भावनेच्या शब्दातून व्यक्त केलेलं आहे. आपण अनेक देवी देवतांच्या मूर्ती पाहतो, त्यांचे रूप डोळ्यासमोर आठवतो. प्रत्येक देवी देवतांचे रूप एकदम मनोहरच असते, परंतु या सर्वामध्ये जेव्हा आपण या विठ्ठलाला पाहतो तेव्हा त्याच्या पाहण्याकडून आपल्याला जेव्हा विठ्ठलाचं आपल्याला दर्शन होतं, साक्षात आपल्याला एक प्रसन्नतेचा अनुभव होतो. जसे की आपण एखाद्या उन्हामध्ये थांबलेलो असतो आणि तीव्र अशा उन्हाच्या झळ्या लागतात, परंतु त्याच वेळेला जर क्षणामध्ये एखादी सुंदर, शांत आणि शीतल, एकदम थंडावा देणारी जर हवेची झुळूक आपल्याला लागली तर ती जी प्रसन्नता मनाला भेटते तीच प्रसन्नता या विठ्ठलाचं काळं सावळं रूप पाहिल्यानंतर भेटते. विचार करा, आपण इतर देवाचं दर्शन घेण्यासाठी जातो, आपल्याला त्या इतर देवांना स्पर्श करून दर्शन घ्यावं वाटतं. काही देवी देवतांचं दर्शन आपल्याला दुरून होतं, परंतु विठ्ठलाच्या बाबतीत जर आपण खरंच विचार केला तर एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे जाणवल. ती गोष्ट म्हणजे कोणती, तर त्या विठ्ठलाचं रूप फक्त आपल्याला पाहता यावं एवढी आपली इच्छा असते. आणि जेव्हा ते सावळं मनोहर काळं असं रूप आपल्या डोळ्यासमोर येतं त्यावेळेस शरीराचा, मनाचा सगळा त्राण, त्रास, त्याग, सगळं त्रागा सर्व काही निघून जातं. मन एकदम प्रसन्न आणि प्रफुल्लित होऊन जातं. कारण त्या रूपामध्येच एवढी मोहकता आहे, त्या रूपामध्येच एवढी व्यापकता आहे की ते रूप आपल्याला मोहून टाकतं. त्याशिवाय आपल्याला दुसरं काहीही नकोसं वाटतं पाहायला. आपल्या प्रत्येकाला जर ही प्रचिती घ्यायची असेल तर खरंच पूर्ण भक्तिभावानं आपण विठ्ठलाची मूर्ती, विठ्ठलाचं रूप डोळ्यासमोर आठवावं, डोळ्यासमोर पाहावं आणि क्षणात डोळे बंद करून विचार करावा, आपल्याला काय वाटतं. एवढी प्रसन्नता जी आपल्याला लाभते ही प्रसन्नता दुसऱ्या कशातही काही जरी पाहून लाभल असं वाटत नाही. संत ज्ञानेश्वर माऊली ह्या विठ्ठलाचं वर्णन करताना त्यांच्या अभंगातून आपल्याला काय सांगतात? मन मुरडोनी डोळा लेईले, काळेपण मिरवले रूप त्याचे. माऊली म्हणतात की मी माझं मन मारून माझ्या मनामध्ये, डोळ्यांमध्ये त्याचं, त्या विठ्ठलाचं काळं रूप साठवून ठेवलेलं आहे. हे एवढं सुंदर आणि मोहक रूप आहे की मला ते साठवता सुद्धा एवढं आलं हे माझं मी धन्य समजतो. कारण असं मोहक असलेलं रूप आपल्याला पाहायला मिळणं, त्याची प्रचिती येणं, याशिवाय दुसरं सौभाग्य ते काय असणार.
या पुढे जाऊन अजून माऊली काय म्हणतात? बरवे रूप काळे अमोलिक म्हणून या सांगतसे शुद्ध भावे. मी माझ्या शुद्ध भावनेनं या सर्व गोष्टींचं वर्णन करतो असं माऊली म्हणतात. माझी भावना एकदम शुद्ध, निरागस आणि स्वच्छ आहे. हे रूप जे एवढं आहे ना, हे एवढं अमोघ रूप आहे, एवढं सुंदर रूप आहे, अलौकिक असं हे रूप आहे. आणि या रूपाचा महिमा मी माझ्या शुद्ध भावनेनं अंतःकरणातून तुम्हाला सांगतो. आपल्याला देखील अशी शुद्ध भावना निर्माण होऊ शकते ज्या वेळेला आपण हे विठ्ठलाचं सावळं रूप मन भरून पाहतो. कधी एकदा त्याची दर्शन घ्यायची ओढ लागते असं आपल्याला होतं आणि वारीमधला वारकरी त्या विठ्ठलाच्या रूपाला पाहण्यासाठी आकृष्ट होऊन वारी झपाझपा पूर्ण करतो. कारण त्याचा सर्व त्रास निघून गेलेला असतो, चालण्याचा, फिरण्याचा, राहण्याचा. जेव्हा त्याला हे रूप दिसतं त्यावेळेला त्याची प्रसन्नता ही गगनात देखील मावत नाही. या आनंदापुढे दुसरा कोणताच आनंद मोठा वाटत नाही. आकाश ठेंगणे असं म्हणायला देखील यापुढे हरकत नाही. या पुढे जाऊन अजून काय सांगतात माऊली? रखुमादेवी वरू अगाध काळे म्हणून या सर्वत्र अर्पिले. हा विठ्ठल आहे ना, हा विठ्ठलाचं एवढं काळं रूप आहे आणि ह्या एवढ्या काळ्या रूपानं त्यानं सर्व आकाश व्यापलेलं आहे, सर्वत्र हे रूपच व्यापलेलं आहे. काळं जरी असलं रूप तरी देखील त्याच्यामधला भाव, त्याच्यामधला देव आपल्याला ओळखता आला पाहिजे. आपण बऱ्याच वेळेस माणसांमाणसांमध्ये रंगावरून भेदभाव करतो. अनेक प्रगत देशांमध्ये सुद्धा अशा प्रकारचा भेदभाव चालतो. परंतु हे काळं रूप या विठ्ठलाचं रूप आहे. त्यामुळं ह्या रूपाच्या पलीकडे जाऊन आपल्याला काय दिसतं हे महत्त्वाचं. माणसांमाणसांमध्ये सुद्धा त्याच्या रूपावरून पाहण्यापेक्षा त्याच्या अंतःकरणातून जोपर्यंत आपण त्या माणसाला ओळखत नाही तोपर्यंत आपण त्या माणसाचे होऊ शकत नाही. रूप हे क्षणभंगूर असू शकतं माणसांच्या बाबतीत, कारण त्याच्यामधला अंतर्भाव खरा असतो. त्यामुळे कोणालाही ओळखताना वरच्या रूपातून पाहू नका, अंतर्मनातून पाहत जा. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, don't जज book by its cover. म्हणजे वरच्या गोष्टीवरून आत काय आहे हे ठरवू नका, त्याची प्रचिती घ्या, अनुभव घ्या. एकदा का ह्या विठ्ठलाचं सावळं रूप, काळं रूप आपल्या डोळ्यासमोर येईल, त्यावेळेची जी आपल्याला प्रसन्नता लाभल ही प्रसन्नता जगात कुठेही लाभणार नाही. जय जय रामकृष्ण हरी.